15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या 76व्या वर्धापन दिन देशभरात अभूतपूर्व आणि उत्साहात साजरा करण्यासाठी देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली 3 दिवस विविध उपक्रम राबवले जात आहे. त्यात प्रामुख्याने हर घर तिरंगा, स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली वाहत त्या कुटुंबाचा सन्मान करणे, आजी माजी सैनिकांचा सन्मान सोहळा आयोजित करणे असे उपक्रम राबवण्यात येत असल्याने देशभरात देशभक्तीचे वातावरण तयार झाले आहे. त्याच अनुषंगाने सोमवार दिनांक 14 ऑगस्ट रोजी तालुक्यातील मनेगाव येथेही दिवंगत स्वातंत्र्य सैनिक मुरलीधर सखाराम सोनवणे यांच्या नावाची कोनशिला उभारत त्यांना आजी माजी स्वातंत्र्य सैनिक, ग्रामस्थ, विद्यार्थी यांनी आदरांजली वाहिली. या प्रसंगी वीरपत्नी बायजाबाई मुरलीधर सोनवणे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. आपल्या स्वातंत्र्याच्या रक्षणासाठी आणि मातृभूमीच्या अभिमानासाठी त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. अशा थोर विभूतींना उपस्थित मान्यवरांनी विनम्र असे अभिवादन केले. यावेळी येथील कोनशिलेवर जीवनाचा प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण आणि प्रत्येक श्वास मातृभूमीसाठी जगणे हीच स्वातंत्र्य सैनिकांना आपली खरी आदरांजली असेल असा संदेश पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या नावाने कोरला आहे. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करून आजी माजी सैनिकांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर परिसरात वृक्षारोपण उपक्रम राबवण्यात आला. यावेळी मनेगाव येथील शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
चा जो उपक्रम आहे, पंतप्रधान मोदी साहेबांनी जो आपल्या सर्व भारत देशामध्ये हा उपक्रम सुरू केलेला आहे, खरोखरच खूप उल्लेखनीय आहे. स्वातंत्र्य सैनिक आणि पोलीस डिपार्टमेंटमध्ये जरी ज्यावेळेला स्वातंत्र्य सैनिक किंवा सैनिक जे बॉर्डरवर काम करतात त्यावेळेला शांतता किंवा सुव्यवस्था राखण्याचं कामसुद्धा पोलीस शहरामध्ये करीत असतात. त्याचबरोबर त्यांना 24 तासही ड्युटी असते असं मला स्वतःला सांगावं वाटतं. तसेच आणि हे आजचा जो उपक्रम आहे शाळेने, ग्रामपंचायतीने राबवला, खरोखरच उल्लेखनीय आहे. आणि असे कार्यक्रम राबवताना म्हणजे सर्वसाधारण ऐकणारे आणि गावातले वक्ते लोक आणि ऐकणारे लोकांना स्फूर्ती येते, त्याच्यापासून काहीतरी आपण त्याचा उत्साह घ्यावा आणि आपण त्या मार्गाने आपलं कार्यक्रम करावे असं मला असं वाटतं.
आज मनेगाव या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आणि प्राथमिक शाळेच्या माध्यमातून जो कार्यक्रम अरेंज केलेला आहे तो फारच स्तुत्य आहेत. उपक्रम एकदम छान झालेला आहे. मेरी मिट्टी मेरा देश हे जे अभियान राबवलेलं गेलं आहे, हे अभियान पूर्ण भारतामध्ये राबवलेलं गेलं आहे आणि त्याचं सुरुवात खेड्यापासून तर शहरापर्यंत झालेले आहेत. याचा उद्देश एकच आहे की भारतीय लोकांमध्ये जागृती व्हावीत, आत्मसन्मान वाढावा, हे उद्देश आहेत. आणि संरक्षण क्षेत्रामध्ये आणि ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं त्यांचं आठवण म्हणून आणि स्वातंत्र्याचं जे रक्षण करतात सीमेवरती त्या जवानांचे आठवण म्हणून हा कार्यक्रम राबवलेला आहे. मोदी साहेबांनी हा जो कार्यक्रम राबवलेला अगदी स्तुत्य प्रकारचा कार्यक्रम आहे. मेरी मिट्टी मेरा देश हा जो कार्यक्रम आहे एकदम उत्तम प्रकारे मनेगाव या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. मनेगाव येथील प्राथमिक शाळा आणि मनेगावचे ग्रामस्थ, मुख्याध्यापक, तंटामुक्ती अध्यक्ष किंवा मनेगावमध्ये जेवढी पदाधिकारी आहेत त्यांनी जो कार्यक्रम राबवला त्याबद्दल धन्यवाद.
आजचा जो कार्यक्रम आहे मेरी मिट्टी मेरा देश, या कार्यक्रमातने इथं सर्वांना एकत्र आणलं. पोलीस दल, संरक्षण दल, तसेच गाव पातळीवर काम करणारे सर्व. हा जो उपक्रम आहे याचं खरं तर करावं तेवढं कौतुक कमीच असेल. या कार्यक्रमाद्वारे एक जनजागृती निर्माण होईल आणि आपला सैनिक सीमेवर कसा असेल आणि त्यानंतर त्याने जे कर्तृत्व केलं असेल त्याला एक मानवंदना म्हणून हा कार्यक्रम सुरू केला. हे नरेंद्र मोदी साहेबांनी, भारताचे पंतप्रधान, एक सुरुवात केलेली आहे आणि दिवसेंदिवस वर्षानुवर्ष हा कार्यक्रम सतत सुरू राहील अशी मला वाटते आशा.
मुरलीधर सखाराम सोनवणे हे स्वतंत्र सैनिक होते. त्यांच्या प्रित्यर्थ मी इथं आज हजर आहे स्वतंत्र सैनिक म्हणून, त्यांची पत्नी. तर माझा सत्कार इथं झाला. तर मग त्याच्या प्रित्यर्थ मी त्यांच्या इथं हजर आहे बा. आणि मग आता ते स्वतंत्र सैनिक होते, मला त्यांची पेन्शन सुरू आहे. 1942 साली त्यांना ते जेल झाली होती, अटक झाली होती. तर एवढं.